समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजकाल महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागली आहे. पैसेवाले धनदांडगे लोक स्वार्थासाठी सर्वसामान्यांचं शोषण करत आहेत. या गोष्टींना आळा बसण्यासाठी शासनकर्त्यांनी छत्रपतींच्या शिवनीतीनं कारभार करणं गरजेचं आहे, असं मत पुणे येथील सुप्रसिद्ध शिवचरित्रकार हरिभक्त पारायण धर्मराज हांडे यांनी व्यक्त केलं आहे. निमसोड तालुका खटाव येथील हरणाई सहकारी सुतगिरणीचे दिवंगत अध्यक्ष स्वर्गवासी धैर्यशील रघुनाथ देशमुख दादा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण हांडे पुणे यांनी कीर्तनात मनुष्य जीवनातील वडिलांची महती सांगत उपस्थितांचं चांगलं प्रबोधन केलं. तसेच शिवचरित्रातील काही घडामोडी सांगून जाज्वल्य इतिहास जिवंत उभा करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलंय. सुखी राहण्यासाठी माणसानं चांगलं बोलावं, चांगलं वागावं, तसेच सरळ मार्गी जीवन जगावं असं सांगितलं. तसेच यावेळी त्यांनी समाजासाठी अहोरात्र धावपळ करणाऱ्या सामाजिक राजकीय पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. कार्यक्रमास खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलराव देसाई, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेशराव जाधव, सोमेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमन सतीश भैया काकडे, सुरेंद्र गुदगे, ॲडव्होकेट उदयसिंह पिसाळ, प्राध्यापक बंडा गोडसे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, संदीप मांडवे, डॉक्टर संदीप पोळ, रणधीर जाधव, मामुशेठ विरकर, मनोज पोळ, सुभाषराव नरळे, मानाजी काका घाडगे, अनिल सुभेदार, संदीप मांडवे, अशोकराव गोडसे, डॉक्टर महेश गुरव, रघुनाथ घाडगे, चंद्रकांत पाटील, सभापती दत्ता पवार, उपसभापती विजयराव शिंदे, संजयराव साळुंके, राजेंद्र शेलार, विकल्प शहा, रघुनाथ घाडगे, पृथ्वीराज गोडसे, सुरेश शेठ शिंदे, सुरेश पाटील, संतोष घारगे, जनार्दन मोरे, राजेंद्र लोखंडे, राजूभाई मुलानी, शिंदे महाराज, अनिल गोडसे, दिलीपराव डोईफोडे, शशिकांत मोरे, ॲडव्होकेट दिलीप बोडके, ॲडव्होकेट ताराचंद जगदाळे, अंकुशराव दबडे, जयकुमार बागल, राजाभाऊ देशमुख, शिवाजी यादव, वसंत गोसावी, ज्ञानेश्वर इंगवले, भीमराव खिल्लारे आदींसह खटाव तालुक्यातील गावोगावचे कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसचे प्रदेश सचिव रणजित भैया देशमुख, मोहनराव देशमुख यांनी स्वागत केले. हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांनी सूत्रसंचालन केले. धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले.
म्हणून सुखी एक सांगू का, जिथं देवाचं नामकीर्तन चालले तिथे येऊन बसावं, चिंतन श्रवण करावं. माझा विषय चालला होता गीता भागवत करती श्रवण. श्रवण हा शब्द चाललेला होता. चांगलं ऐकावं, चांगलं श्रवण करावं, चांगलं बोलावं, चांगलं वागावं. एक सांगू, हे जे चांगलं चांगलं आहे ना ते देवाचं रूप आहे. जिथं आनंद मिळतो ना ते देवाचं स्वरूप आहे. त्याला सच्चिदानंद घनरूप भगवान परमात्मा म्हणतात. सत चित आनंद, तो सत्य आहे, तो चित्तामध्ये जो आरूढ आहे त्याचं नामचिंतन केल्यानंतर आनंद निर्माण होतो. सच्चिदानंद घनरूप भगवान परमात्मा. मला तसले महाराज होतं बरं का कीर्तन, पण आमच्यावर शिक्का पडला हर हर महादेव. आणि त्यावेळेस आमच्या परममित्र विजय महाराजांनी दम मारला, आज कीर्तनामध्ये शिवचरित्रच व्हावं द्या. म्हणलं हो काय.
हा अभंग शिवाजी राजांना तंतोतंत मिळतो. गीता भागवत करीते श्रवण केलं ना श्रवण लहानपणी शिवनेरीवर, म्हणून तो स्वराज्य घडलं ना. संतांचे विचार अंगीकारले, जगद्गुरु तुकोबारायांचा आशीर्वाद प्राप्त झाला. जगद्गुरु तुकोबारायांना गुरु मानलं, त्यांचा आशीर्वाद, देवाचं चिंतन, शिवाजी राजांना त्या उंचीवरती नेऊन ठेवलं. जगामध्ये हजारो राजे झाले, ऐका, जगामध्ये हजारो राजे झाले, पण शिवाजी राजांसारखा राजा सूर्य आणि चंद्र तोपर्यंत होणार नाही.
एकच राजा, एकच राजा ते जन्मला माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं.
पहा कर्तृत्व किती आहे. एका लेकीवर अत्याचार व्हावा गरीबाच्या. आमच्या शिवापुरुषातलीच घटना. रांजगाव रांझ्याच्या पाटलांनी एका गरीबाच्या लेकीवर अत्याचार केला. तो विषय लांबून सांगत नाही. शिवाजी राजांनी येसाजी काकांना सांगितलं, येसाजी कंक, येसाजी काका, त्या नराधमाला घोड्यावरती करकसून बांधा आणि लाल महाल दाखवा. तेच घडलं. रात्री दौडी पिटली गेली, खचाखच दरबार भरला होता. वयाच्या 14व्या वर्षी शिवाजीराजे पहिला न्यायनिवाडा करणार होते. ते पाहण्यासाठी खचाखच लाल महाल भरलेला. लाल महाल म्हणजे शनिवारवाड्याच्या शेजारी आता दाखवतात तो, काय म्हणलं मी, दाखवतात तो. खरं पाहता शनिवारवाड्याच्या जागेवरतीच लाल महाल होता. जाऊ दे आता, ते मला नंतर कीर्तनाच्या नंतर भेटा, मी सांगेन तुम्हाला काय कुटाणा झाला. कारण इतिहास वाचताना आणि सांगताना अभ्यास करून सांगावं लागतं. प्रश्न विचारणारे भरपूर असतात. सातारा एकदा सहज बोललो होतो सातारा, जसं तुकोबारायांचं अंतकरण तसं माझंही अंतकरण आहे. विजय महाराज, किती मोठ्या व्यक्तिमत्वाच्या विषयी कीर्तन आहे यापेक्षाही त्या व्यक्तितत्वानं समाजात काय कीर्ती केली म्हणून कीर्तन आहे, कीर्तीचं कीर्तन आहे, लक्षात ठेवा. म्हणून कैलासवासी धैर्यशीलराव देशमुख अर्थात दादा, दादांच्या 9व्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे सुपुत्र सन्माननीय रणजितसिंह देशमुख साहेब, भैया साहेब आपण म्हणतो त्यांना, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य आहेत, संस्थापक अध्यक्ष सहकारी सूतगिरणी मानदेवी प्रबोधनकार व मागासवर्गीय सहकारी सुतगिरणी, शुगर ग्रीड लिमिटेड अशा व्यवसायांचा असणारा प्रचंड व्याप, त्यातून असणारी राजकीय दृष्टिकोनातून समाजाची सेवा, सर्व राजकीय मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. ही मंडळी सुद्धा संतांसारखंच कार्य करतात. कसं तीस दीनरजनी हाची धंदा, तसं गोविंदाचे पोवाडे, तसं रात्रंदिवस मी पाहिलं जवळून कार्यक्रमाची यादी असते एवढी, सकाळपासून रात्रीपर्यंत कुठं कुठं जायचंय याचं पूर्ण शेड्यूल असतं आणि समाजाच्या हितासाठी उपस्थित आहेत. विशेष करून दादांच्या पाठीमागं भैयासाहेब असतील, त्यांचे दुसरे पुत्र मोहनराव असतील, अभिजित दादा असतील आणि मगाशी बोलून गेलो कोंडे परिवारामध्ये सौभाग्यवती प्रियाताई सुनीलराव कोंडे यांना एक कन्या दिली, एक कन्या चार पुत्र असा असणारा परिवार आणि गोकुळासारख्या परिवारातून 10 वर्षापूर्वी दादांचं जाणं झालं. मी अधिक न बोलता पांडुरंग राजाच्या चरणी विनम्र प्रार्थना करेल, जसं आजही प्रेम आपल्या पित्यावरती या पुत्रांचं आहे, असंच दरवर्षी पुण्यस्मरण त्यांच्या हातून घडतंय.
तुम्ही 5, 5:30ला तरी घरी या. थोडं आपल्याला बसायचं आहे. हां, मी आता थोडं सासरवडीला आलो आहे. हां, 2 वाजता निघतो आहे मी.
9 वर्ष झाली म्हणजे त्यांच्या जीवाजीव लोकांनी घडणार, लक्षात ठेवा.
3:30ला म्हणजे मी येतो आहे.
त्याचा आरोग्य महोत्सव व्हावा, अमृत महोत्सव व्हावा या परिवाराच्या हातून, हीच पांडुरंगराच्या चरणी प्रार्थना करतो.
15-20 तासात या. Yes.
आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं येण्याचा इथं योग आला, आपल्या सर्वांचं दर्शन झालं, ते माझे परमप्रिय श्रद्धेय परमार्थप्रेमी सन्मित्र हरिभक्तीपरायण साताऱ्याचं भूषण विजय महाराजांनी आग्रहाचं दिलेलं निमंत्रण, त्यांनाही धन्यवाद देतो. लावणी मृदंग.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.